नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल प्रॅक्टिकल शेतीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण तुम्हाला मागचा व्हिडिओ दिला होता की अजूनही पाहू शकता आपल्या शेतात अजून पाणीच आहे. पाहू शकता चिखल लागत आहे. आपण बांधाच्या जवळपास थोडंफारच अंतर झालं, कारण आपला प्लॉट बाकी सगळा बाकी आहे, कारण तिकडे जर खालचा भाग असल्यामुळे जास्त पाऊस आहे. तर मित्रांनो, आपण एक असा प्रयोग केला होता की तणनाशक आणि कीटकनाशक सोबत शिपायचं होतं आपल्याला, आणि शिपलं पण. तुम्ही त्याचा रिझल्ट दाखवण्यासाठी आपण या प्लॉटमध्ये आलेलो होतो. पाहू शकता आता ही झाडाची क्वालिटी पाहू शकता, अजिबात याला धक्काही लागलेला नाही, काही नाही. आणि याच्या तुम्ही पानावर जर पाहिलं तर मवाही नाही. आपण कीटकनाशक आणि तणनाशक दोन्ही सोबत शिपले होते. पाहू शकता याची क्लिअरिटी पाहू शकता, पानाची मवाही गायब झालेला आहे आणि कीटकही गायब झाले. आणि आपलं तण तुम्हाला दाखवायचं आहे आपल्याला. हे तण पाहू शकता, जवळपास तीन ते चार दिवस झाले शिपून. आता हे असं पडलं म्हणजे हे मरणार. आता हे जे गवती तण आहे मित्रांनो, हे सर्व मरणार आहे. बाकी राहणार कोणतं आपलं हे गोल पानाचं तण किंवा हे केना, हे हे अशा प्रकारे याच्यात मरणार नाही. आणि बऱ्याच मित्राची कमेंट आली की मला एका मित्राची अशी कमेंट आली की बा गॅल्प सॉरी सर्वनाश टाकून शिपा, हे करा. तर मित्रांनो कसं असते, मी जे क माहिती जे देतो तुम्हाला तर शेतकऱ्याच्या फायद्याचीच देतो. काय काय अशा चुकीच्या कमेंट करून विनाकारण तुमचा वेळ वाया घालू नका आणि आमची मनस्थिती खराब करू नका. मित्रांनो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ पटत नसतील तर बिलकुल पाहू नका. पण मित्रांनो, आपण कसं प्रॅक्टिकल करत असतो. आजही पाहू शकतो तुम्ही शेतकऱ्याची अशी हालत झालेली आहे की शेतात आत्ताही आऊत जात नाही किंवा कोणताही मजूर जाऊ शकत नाही. त्या हिशोबानं आपण कामं करत असतो. कारण तुम्हाला पाहायचं होतं हे हे गवत जवळपास सात आठ दिवसात सगळं खतम होणार आहे. आता याच्यात फक्त राहणार कोणतं गवत आहे मित्रांनो, कड्डूसारखं किंवा ते गोल पानाचं किंवा लंबोळी पानाचं ते गवत राहू शकते. तर आपण तेवढं आज गव गवतही मारलं आणि कीटकही मारले. तुम्ही कापसाची पोझिशन पाहू शकता, हे कापसाची पोझिशन पाहू शकता कशी आहे, झाडाची ग्रोथ पाहू शकता. पहिली फवारणी आपली झाली तीनशे चाळीस रुपयाची आणि दुसरी झाली सातशे रुपयाची. त्यात कीटकना आपला सॉरी तणनाशक वापरल्यामुळं आपला खर्च वाढला होता. तुम्ही भा याची पोझिशन पाहू शकता, याचे ब्रँचेस पाहू शकता. आणि मित्रांनो, एक तुम्हाला मला माफी मागायची आहे, कारण गळफांद्या अजून आपल्या कापायच्या राहिल्या, कारण त्याला वेळच मिळत नाही. कारण ग शेतात सगळं चिखलच चिखल आहे आणि चिखल असल्यामुळं शेतात सहसा कामं करू नये. कारण मित्रांनो कसं असते की जे आपले उपद्रवी कीड असतात किंवा शेतकरी मित्र असतात या आपल्या शेतात असतात आणि ते जर आपण वल्ले जर तुडवले की जमीनही कडक होते आणि क आपले जे क गांडूळ असतात किंवा जे आपले क शेतकरी शेतकऱ्याचे मित्रकीड असतात ते मरतात. त्यासाठी त्या हिशोबानं जायचंच नाही शेतात, चांगली वळणसार रान होऊ द्यायचं आणि नंतरच कामं करायचे. त्या हिशोबानं मग काम करत असतो. आणि फक्त एवढा एक तुम्हाला सांगायचा उद्देश होता आपला या व्हिडिओतून की तुम्हाला मला रिझल्ट दाखवायचा होता. तुम्ही रिझल्ट पाहू शकता.
तर मित्रांनो हा रिझल्ट पहा, तणनाशक आणि कीटकनाशक सोबतही आपण शिपलेलं आहे. तुम्हाला कापसावर कोणता इफेक्ट वाटते का मला बिलकुल कमेंट करून सांगा. पाहू शकता आणि वरचे पानं तुम्ही पाहू शकता, कोणत्याही प्रकारे याच्यावर मवा नाही, कीड नाही, काही नाही, पाहू शकता. म्हणजे मित्रांनो एकाच कामात आपण दोन कामं केली. आणि हे जे गवत दिसत आहे तुम्हाला आता हे, तर हे गवत मरणारच आहे. तुम्हाला तर गवतच क्लिअर दाखवू शकतो मी, कारण त्याचा स्लोली रिझल्ट असते. आता हे जे पान पाहता तुम्ही, हे सगळं म्हणजे काळं झालेलं आहे, याचा अर्थ याच्यावर असर झालेला आहे. आणि हे सगळं तण जे आहे, हे जे तण हे मरणार आहे. आणि जितका ओलावा असेल तितका चांगला असते या तणनाशकासाठी आणि पिकासाठी. तर मित्रांनो पाहू शकता हे असा प्लॉट आहे आपला. आणि मित्रांनो कसं असते, क वेळोवेळी आपण जे करतो तेच तुम्हाला सांगत असतो. आपण काय चुकीची, फक्त माझ्याकडून चुकीची माहिती जाऊ नये, भलेही एखादी फायद्याची माहिती जर नाही गेली तरी चालेल, पण शेतकऱ्यापर्यंत चुकीची माहिती जाऊ नये हे आमच्या चॅनलचा उद्देश आहे. आणि कारण मी स्वतः शेतकरी असल्यामुळं आम्हाला ते कळकळ आहे, कारण शेतकऱ्यावर एकदा जर क संकट आलं जवळपास दोन चार वर्षे ते मागं येतो, कारण त्याच्या मागं मोठा प्रपंच असते, शेती, मुलाबाळाचं शिक्षण, दवाखाने. त्यासाठी आपण एकच काम करतो की जे आपण प्रॅक्टिकल करतो तेच देतो आणि स्वतः मी शेतात करतो आणि नंतरच तुम्हाला सांगतो. त्या हिशोबाने आपण काम करत असतो. आता तुम्ही पाहू शकता हे कापसाची पोझिशन कशी आहे. याला दोनच वेळा खत झालेली आहे आणि दोन फवारण्या, ते बी तुम्हाला मग फवारणी जर तीनशे चाळीस रुपयाची पहिली फवारणी सांगितली होती आणि दुसरी फवारणी आपण सातशे रुपयाची केली, त्यात आपण काय तणनाशक वापरलं, त्याच्यामुळे आपला खर्च वाढला होता. तर मित्रांनो बऱ्याच एका मित्राची कमेंट आली होती मला की बा तुम्ही जे आपण लाल कापूस पडत आहे किंवा आता काय त्याची कमतरता कोणती आहे, कोणते अन्नद्रव्य कमी पडले, काय पडले हे सांगा. तर मित्रांनो सततच्या पावसामुळं रोग आणि जमिनीतून जे क आपलं पीक असते, जे पीक असते मित्रांनो, याच्या मुळ्या पाहू शकता तुम्ही कुठं आलेले आहेत, तुम्हाला कॅमेरा दिसत असेल, हे पांढऱ्या मुळे आहेत हे. तर मित्रांनो सततचा पाऊस असल्यामुळं पीक ऑक्सिजन जमिनीत ज जमिनीतून घेऊ शकत नाही, त्यासाठी ते मुळ्या पाहता बाहेर आल्या. आणि लगेच उघाड पडू द्या तुम्ही, थोडंफार क ऊन प्रकाश पडू द्या, ते हे मुळ्या जमिनीत जातात. याचं एक रिझन असते एक मित्रांनो, कारण असते, कारण सततचा पाऊस असल्यामुळं हे जमीन जी असते आपली ब्लॉक होते आणि हवा खेळती राहत नाही आणि त्याच्यामुळं काय होते, त्याला अन्नद्रव्य सगळं पुरेपूर मिळत नाहीत. त्या हिशोबानं पीक काम करत असते. आणि तुमचं जर कापूस लाल पिवळा वगैरे झाला असेल तर बिनधास्त टेन्शन नका घेऊ.
काय करा, फक्त थोडीशी उघाड पडली, सूर्यप्रकाश पडला आणि वापसा स्थिती आपल्या शेतात आली की बिलकुल एखादी वखळपाळी मारा, हवा खेळती झाली, मुळ्या त्याच्या मोकळ्या झाल्या की बिलकुल तुमचा कापूस दुरुस्त होईल. त्याच्यावर कोणत्याही महागडे महागडे कीटकनाशक किंवा सॉरी टॉनिक वापरू नका, त्या हिशोबानं काम करा आणि कमीत कमी खर्चात कामं करा मित्रांनो, तेव्हाच आपल्याला शेती पुरणार आहे. आणि असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूबमध्ये असतो. आपला प्लॉट तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला प्लॉट दाखवणारच आहे मी. आता थोडंसं क चिखल आहे, पाहू शकता तुम्ही, हे बघ माती लागलेली आहे सगळी याला. तर तुम्हाला प्लॉट दाखवा. तोपर्यंत मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला आपला प्लॉट पाहू आपण. तर पाहू शकता मित्रांनो प्लॉटची प्लॉट आहे आपली सतरा जूनची लागवड आहे आणि तिथं जवळ समोर जायची भीती वाटत आहे कारण खूप चिखल आहे, पाहू शकता तुम्ही, याला माती लागलेली आहे. आणि बऱ्याच लोकांची कमेंट होती की बा तणनाशक आणि कीटकनाशक चालते का चालते का. तर मित्रांनो कसं असते, आपल्या हिशोबानं आपण कामं करावं लागतात, कारण तज्ज्ञ जे लोक असतात शेतीत जे राबराब राबते त्यालाच कळत असते की शेत पिकावर कोणती बिमारी येते काय येते. पण आपण काय करतो, जेव्हा कृषी केंद्रावर जातो आणि कन्फ्यूज होतो, मग ते कृषी केंद्राला कन्फ्यूज होते, हे नको मारू ते मार, ते नको मारू ते नको, आपण खर्च वाढवते. तर आपला खर्च वाढव, आपण घरून ठाम करून एक निर्णय घेऊन जायचं की मला हेच पाहिजे, त्या हिशोबानंच औषध घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता कापसाची क्वालिटी. आता कोणीतरी म्हणाल काय की तणनाशक वगैरे मारलं होतं का किंवा मऊ आहे का काय. कॉन्फिडर, साधं कॉन्फिडर आपण एक सॉरी दोनशे अस्सी रुपयाचं मारलं होतं आणि याच्यासोबत तणनाशक मारलं होतं. तणनाशकाचं तुम्ही प्रभाव पाहू तुम्ही पाहू शकता, हे दिसत आहे, ही सगळी हे पान सगळं काळं झालेलं आहे, याचा अर्थ हे मरणार आहे, हे पाहू शकता. तर मित्रांनो कसं असते, कमीत कमी खर्चात शेती करणं एक महत्त्वाचं. आणि तुम्ही पाहू शकता कापसाची क्वालिटी कशी आहे आपली, पाहू शकता पात्याची क्वालिटी, पात्याची जाडी, कारण आपण नत्र आपण अजिबात या कापसाला दिलेलं नाही. आणि जितकं नत्र झालेलं आपण हे फळफांद्याचं तुम्ही अंतर पाहू शकता किती आहे, तीन बोटं बसत आहेत पहा. इथे थोडं वाढलेलं आहे कारण मित्रांनो सततचं ढगाळ वातावरण असलं आणि विजा जर लावल्या तर पीक आहे ना नत्र आकाशातून किंवा हवेतून जमा करत असते, त्या हिशोबाने थोडंसं वाढलं. सूर्यप्रकाश भेटला की आपला कापूस जागेवर येणार आहे. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहिजे आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आवडत असेल तर आपल्या शेतकरी मित्रापर्यंत पाठवा. धन्यवाद.